तासगाव कवठेमहांकाळचे युवा नेते माननीय राजवर्धन घोरपडे सरकार यांची भेट घेण्यासाठी युवा प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अ, सूरज चव्हाण हे त्यांच्या भेटीसाठी आले होते. यानंतर कवठेमहांकाळ तालुक्याच्या दौऱ्या दौऱ्यादरम्यान फटाक्याची आतिषबाजी करून माननीय राजवर्धन घोरपडे सरकार यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. खरशिंग अलकोड येथे बैठकीचे आयोजन करून तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी माननीय राजवर्धन घोरपडे सरकार यांनी आवाहन केले. खरशिंग येथील मतदारांनी येणाऱ्या वीस तारखेला माननीय संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे वचन दिले. तसेच अलकुडमधीलही सर्व मतदारांनी माननीय राजवर्धन घोरपडे सरकार यांना आ, वचन दिले की आम्ही येणाऱ्या वीस तारखेला माननीय संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे उभे.
महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ बंधूंनो, आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जातोय. बंधूंनो, तुम्ही साहेबांना पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून पंच्याण्णव साली निवडून दिलं आणि त्यानंतर आज दुष्काळाचं कायापालट करून आपल्या इंच आणि इंच जमिनीचं नंदनवन करू असा शब्द साहेबांनी आपल्या तालुक्याला दिला होता. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं म्हैसाळ योजनेला सुरुवात झाली आणि या तालुक्याचं पर्यायानं नंदनवन साहेबांच्या काळामध्ये झालं. आणि तिथनं पुढचा जो काळ होता, मतदारसंघ फुटला आपला आणि मतदार
कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आपली रोखठोक कामं होतील, तुमची पाणंद रस्ते होतील, काय आपली काय वाटेल ती कामं होतील. पंधरा वर्षात आमसभा झाली नाही. आमसभा म्हणजे काय असतं तुम्हाला सांगतो. शेतकरी वर्ग असो, तुमच्या पानांचा प्रश्न असो किंवा तुमच्या पाईपलाईनचा प्रश्न, कुठलीही शासकीय कामं असो तहसीलदारमधली, ते प्रश्न मांडण्याचा एक अधिकार आपल्याला होता. या पंधरा वर्षात कुणीही आमसभा घेतलेली नाही. सरकार होतं त्यावेळेला प्रत्येक वर्षाला होती की नाही आमसभा? प्रत्येक शेतकरी कामं टाकून त्या आमसभेला जात होता आणि आपलं.